ते पण कसं तर ते थ्री सिक्स्टी फाय डेज चालणारं कलेक्शन, यात नाही कॉम्प्रोमाइज नाही, कसली काही टेन्शन नाही, प्रोडक्टची टेन्शन तुम्हाला. पूर्ण नेकची डिझाईन इथे बघू शकता की याला समोसा टाईप लेस दिलेली आहे आणि कशा प्रकारे पायपिंग केलेली आहे. यामध्ये स्लीव्जही तुम्ही बघू शकता, पूर्ण अट्रॅक्टिव्ह स्लीव्ज, स्लीव स्लीव्जलाही अशा प्रकारचे लेस लावलेली, जेणेकरून त्याचा जो उठाव आहे तो एकदम सुंदर आणि छान दिसतो. यामध्ये तुम्हाला जर सायझेस पाहिजे असेल तर एक्सेल टू डबल एक्सेलपर्यंतची सायझेस यामध्ये अवेलेबल होऊन जातात. यासोबत प्लस तुम्हाला पॉकेटही दिलं जाणार आहे, जेणेकरून तुम्ही तुमचं पर्स किंवा फोनही यात अटॅच करून ठेवू शकता. तर अशा प्रकारचं कलेक्शन असतं स-, मित्रांनो. आणि जर तुम्हाला पॅकेजिंगची गोष्ट करू तर आपल्याकडे फक्त तीन तीन चार चार पीसेस पॅकेजिंग असते आणि पॅकेजिंग पूर्ण तुम्ही बघू शकता, अजित झोनच्या लोगोसोबत तुम्हाला पूर्ण पॅकेजिंग अशा प्रकारे बघायला मिळते. कलर चार्टसुद्धा दिलेले जातात. आणि जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचं असेल तर बिझनेस स्टार्टअपसाठी तुम्हाला फक्त वीस ते पंचवीस हजार रुपयाची लागत लागणार आहे, जेणेकरून तुम्ही स्वतःचा बिझनेसही तुम्ही त्यामध्ये स्टार्ट करू शकता. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी तुमच्यासाठी नाईटवेअरमध्ये कलेक्शन घेऊन आलेले आहे, ते पण कसं तर ते थ्री सिक्स्टी फाय डेज चालणारं कलेक्शन, यात नाही कॉम्प्रोमाइज नाही, कसली काही टेन्शन नाही, प्रोडक्टची टेन्शन तुम्हाला. तर जर तुम्हाला पण जर स्वतःचा बिझनेस चालू चालू करायचा आहे तर आत्ताच तुमच्याकडे संधी आहे आणि तो बिझनेस तुम्ही तुमचा ग्रो करू शकता. तर त्या पहिले आपण सॅम्पल बघून घेऊया. तर आज मी तुमच्यासाठी तुम्ही इथे बघू शकता की रियॉन फॅब्रिकवरती मी तुमच्यासाठी सॅम्पल घेऊन आलेले आहे, पूर्ण डिजिटल प्रिंटवरती. याची जी नेकची जी डिझाईन दिलेली आहे राऊंडवरती व्ही शेपमध्ये आहे आणि साईडला व्हाईट कलरची पायपिंगचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे, जेणेकरून त्याचा जो उठाव आहे, नेकचा जो उठाव आहे तो एकदम सुंदर आणि चांगला दिसतो. यामध्ये तुम्हाला जर सायझेस पाहिजे असेल तर एक्सेल टू डबल एक्सेलपर्यंतची सायझेस यामध्ये अवेलेबल होऊन जातात. आणि जर तुम्हाला जर पूर्ण जर ऑनलाईन पण जो जर तुम्हाला पर्चेसिंग करायचं असेल तर तुम्ही ऑनलाईनही पर्चेसिंग करू शकता. तर नेक्स्ट आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, सेम रियॉन फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल बघायला मिळणार आहे. एकदम युनिक पॅटर्न आहे, नवीन आर्टिकल्स आहे आणि कलर चार्ट जो तुम्ही इथे बघ बघताय तुम्हाला पूर्ण डिजिटल प्रिंटवरती हा सॅम्पल तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि जी नेकची जी डिझाईन आहे तुम्ही पूर्ण नेकची डिझाईन इथे बघू शकता की याला समोसा टाईप लेस दिलेली आहे आणि कशा प्रकारे पायपिंग केलेली आहे. यामध्ये स्लीव्जही तुम्ही बघू शकता, पूर्ण अट्रॅक्टिव्ह स्लीव्ज, स्लीव स्लीव्जलाही अशा प्रकारचे लेस लावलेली, जेणेकरून त्याचा जो उठाव आहे तो एकदम सुंदर आणि छान दिसतो. फ्रंट अँड बॅक साईड तुम्ही पूर्ण लुक बघू शकता कशा प्रकारे नाईटीचा जो लुक आहे. आजकालच्या काळात कसं असतं की nightwear three sixty five days, गाव असो, खेडो असो किंवा सिटी असो, प्रत्येक ठिकाणी नाईटवेअर चालतं. आणि जर तुम्हाला माहिती असेल की नाईटवेअर सिक्स्टी फाय रुपीजपासून आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये चालू होऊन जाते, त्याचमध्ये तुम्हाला एकदम फॅन्सी आर्टिकल्ससुद्धा बघायला मिळतात. आणि आपल्याकडे सिक्स्टी फाय रुपीजपासून तर थाउजंडपर्यंतची पण व्हरायटी तुम्हाला अवेलेबल होऊन जाते, जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेले आहे. तर नेक्स्ट आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, रियॉन फॅब्रिकवरती हा सॅम्पल राहणार आहे आणि पूर्ण जो सॅम्पलचा लुक आहे तो पहिले तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारे पूर्ण जी डिजिटल प्रिंट केलेली आहे. ही प्रिंट जी असते ना, तुम्ही कशाही पद्धतीने याला यूज करताय किंवा वॉश करताय तरी पण नाही निघणार आहे. आणि याची जी स्लीव्ज आहे, स्लीव्सची कटिंगही तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारे एकदम फॅन्सी कटिंग दिलेली आहे. आणि नेकवरतीची जी सुद्धा डिझाईन आहे आणि याला थ्री बटन्स दिलेले आहे, जेणेकरून जे आर्टिफिशियल बटन आहे त्याचा जो लुक आहे तो एकदम सुंदर आणि प्रिटी दिसतोय. यासोबत प्लस तुम्हाला पॉकेटही दिलं जाणार आहे, जेणेकरून तुम्ही तुमचं पर्स किंवा फोनही यात अटॅच करून ठेवू शकता. तर अशा प्रकारचं कलेक्शन असतं स-, अ, मित्रांनो. आणि जर तुम्हाला पॅकेजिंगची गोष्ट करू तर आपल्याकडे फक्त तीन तीन चार चार पीसेस, अ, पॅकेजिंग असते आणि पॅकेजिंग पूर्ण तुम्ही बघू शकता अजित झोनच्या लोगोसोबत तुम्हाला पूर्ण पॅकेजिंग अशा प्रकारे बघायला मिळते. कलर चार्टसुद्धा दिलेले जातात आणि अशा प्रकारची पूर्ण पॅकेजिंग तुम्हाला इथे बघायला मिळते. नेक्स्ट सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, एकदम फॅन्सी अम्ब्रेला टाईपमध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. आणि आता काही जणांना जर त्यांच्या शॉपमध्ये जर नवीन आर्टिकल्स ठेवायचे असेल किंवा ते ऑलरेडी शॉपमध्ये नाईटवेअर सेल करताय आणि नाईटवेअरसोबत जर त्यांना टू पीस थ्री पीस किंवा, अ, फॅन्सी आर्टिकलसुद्धा पाहिजे असेल तेही इथे अजित झोनमध्ये मिळून जाणार आहे. आणि जर तुम्हाला जर नाईटवेअरसोबत जर तुम्ही अंडरगार्मेंटचा सुद्धा जर बिझनेस केला तर तुमच्या बिझनेसला एक ग्रोथ येणार आहे. आणि त्याच प्रकारे ग्रोथसोबत जर तुम्ही असे फॅन्सी आर्टिकल्स तुमच्याकडे ठेवताय जेणेकरून जे आर्टिकल्स आहे किंवा तुमचे जे कस्टमर्स असतात त्यांना नवीन नवीन, अ, वस्तू किंवा जे नवीन नवीन प्रोडक्ट असतात तुम्ही त्यांना आरामात देऊ शकता. जशी आता ही प्रिंट आहे, तुम्ही प्रिंट बघू शकता किती छान प्रकारे तुम्हाला ही प्रिंट इथे बघायला मिळणार आहे. आणि नेकवरती तुम्ही इथे बघू शकता जी पी लेस अटॅच दिलेली आहे, साईडनी तुम्हाला तीन बटन्स दिसत आहे आणि पायपिंग सोबत तुम्हाला समोसा टाईप लेसही इथे बघायला मिळणार आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही पूर्ण जो पॅटर्न आहे एकदम युनिक पॅटर्न आहे, त्यासोबत तुम्हाला नॉडही इथे अटॅच मिळते, जेणेकरून एकदम लुक जो आहे एकदम फॅन्सी लुक येतोय. म्हणजे तुम्ही गावखेड्यात असाल किंवा सिटीमध्ये राहत असाल तरी तुम्ही अशा प्रकारचं कलेक्शन सुद्धा घेऊन तुम्ही यूज करू शकता. आणि जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचं असेल तर बिझनेस स्टार्टअपसाठी तुम्हाला फक्त वीस ते पंचवीस हजार रुपयाची लागत लागणार आहे, जेणेकरून तुम्ही स्वतःचा बिझनेसही तुम्ही त्यामध्ये स्टार्ट करू शकता. पहिले तुम्ही जर तुमचा ऑलरेडी सेटअप असेल तर तुम्ही पाच दहा हजार रुपयाचं सुद्धा माल मागून चेक करू शकता की आपल्याकडे कशा प्रकारची क्वालिटी आहे, आपण काय प्रोडक्ट कस्टमरांना सेल करतो, हे सर्व काही डिटेल्स तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करून चेक करू शकता. व्हरायटीज तुमच्या समोर आहे, एक से बढ़कर एक व्हरायटी आहे. तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारची व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता, एकदम लुक वाईज प्रोडक्ट असतात, ए वन क्वालिटीचे. यामध्ये कसलीही प्रोडक्टची क्वालिटी तुम्हाला इथे कॉम्प्रोमाइज सोबत मिळणार नाही. आणि मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की तुम्हाला अजित झोनमध्ये वुमन्स वेअरचे म्हणजे की सर्व काही गोष्टी, वुमन्स वेअरच्या सर्व काही गोष्टी एका छतखाली तुम्हाला मिळून जातात, जेणेकरून तुम्हाला दुसऱ्या शॉपमध्ये जाण्याची गरज नाही पडत. तर व्हरायटीज तुमच्या समोर आहे मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता. आणि जर स्वतःचा बिझनेस स्टार्टअप करायचा असेल तर तुम्ही स्टार्टही करू शकता.
कलरचा डिझाईन तुम्ही इथे बघू शकता, एकदम फॅन्सी आर्टिकल्स आहे. अशा प्रकारचं जर कलेक्शन तुम्हाला आवडत असेल तर त्याचं तुम्ही स्क्रीनशॉट घेऊनही नंबरवरती शेअर करू शकता. आणि जर तुम्हाला ॲड्रेस लोकेशन पाहिजे असेल किंवा जर तुम्ही इथे येऊनही पर्चेसिंग नाही करू शकत तर आपल्याकडे व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे, ज्याचा तुम्ही फायदा उचलू शकता. व्हरायटीज तुमच्या समोर आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घ्या. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.